अरे बाय, खूप दिवसानंतर bakasur. य य य, नाही नाही नाही, आला आला आला, य य य य य य य य, बघतोय तो.
वड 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 पडलं.
ये लागला. नमस्कार मित्रांनो, मी प्रिन्स सुमने, कोकणी पोरा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी, त्यानिमित्त तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज संडे आहे आणि आज कुठे तर गेलो नाही मी, आज दिवसभर घरीच आहे. आणि आज काय घरी करणार असा विचार पडलेला, पण आज आहे बैलगाडी शर्यत. तर एक मी bakasur फॅन आणि आज bakasur खूप दिवसानंतर मैदानात आला पळायला, कारण थोडा मध्ये आता आजारी होता. आणि आज त्याचा पैरा आहे निंबाळकर सरांचा सर्जा. बघूया आज काय होते. आज बकासूरकडून फक्त एकच आशा आहे की जर तुम्ही नवीन असाल ना तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि बघा नक्की ब्लॉग पूर्ण.
सोडा 21 सोडायचं बापू. सुटला. हो, एक नंबर तासावर गावला असता वाचला.
य य य य, आला आला आला, लागला, चल.
अतिशय सुंदर.
मित्रांनो, आपला bakasur आता गट पास झालेला आहे. आता सेमीसाठी आपण त्याला शुभेच्छा देऊया.
गड क्रमांक 21 चा निकाल.
आणि आज वाटतंय, अशी आशा आहे त्याच्याकडून की आज तो गुलाल घेईल.
21चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर
तर मित्रांनो, आता सेमीचा थरार सुटतोय. आता सेमीला खाली जात आहेत पडण्यासाठी आणि आता वाजलेत 3:45. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आज सुंदर अशी लढत होणार आहे सेमी 3 मध्ये, कॉकटेल विरुद्ध bakasur. आणि आपला भाव bakasur फॅन. आणि
पाटील मांगरूळ श्रीराम चेरी गोंदवली सातारा 5 यशवंत जोशी अंबरनाथ वाटेगाव सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव 6 वरती बाळूमामा सागर जाधव ऋषिकेश भैया कदम रेणावी आणि 7 वरती स्वरांजली पवार कन्नड नागपूर ड्रायव्हर हा या मैदानाचा सेमी फायनल 2 सुटण्यासाठी सज्ज.
पहिली सेमी सुटण्यासाठी सज्ज. बघूया कोण बाजी मारते. आणि मी सांगतो आत्ताच, पहिल्या सेमी सुटण्याच्या आधीच सांगतोय की तिसऱ्या सेमीचा निकाल bakasur आणि सर्जा हाच असणार. हा 101% आपला चॅलेंज आहे. चॅलेंज म्हणजे मी सांगतोय,
हो, 1 नंबर आणि 9 नंबर तासाव जे पुढाले. अरे बिल्डिंग वाले, अरे 9 नंबर तासावले इकडे, 1 नंबर तासावले कळते का?
तिसऱ्या सेमीचा निकालच आहे, लिहून ठेवा, लिहून.
नाही ऐकणार हो. माणूस आहे का आपण? विचार करा, काय गरज आहे का हो? एखाद्या बैलगाडी मालकाचं कशा नुकसान कराय पुढे येत आहे? 1 नंबर आणि 9 नंबर तास सोन्या सुटला सुटला.
16 सुटला.
या मैदानाचा सेमी फायनल 2 सुटला.
एक, हा दोन कुठं पाय, अरे दोन पाया पाठी ठेवलं वाटतं.
आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य नाव त्याचं विठ्ठल केसरी.
कोण लागल वाटतं?
आणि या मैदानाचा सेमी फायनल 2 2 मध्ये एकूण गाड्या पळतायत 7 आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
हाच लागल असं वाटतंय. तो लागल, बघूया.
कोण होतोय पहिला फायनलचा मानकरी पलीकडे विठ्ठल बावड्या आणि इकडे हरण्या आणि काशी लढत.
हा लागला वाटतं कळाचा तो लागलाच.
बघता आता म्हणजे तिकडं आता माझी झोप.
बाईले खुश आहे बकासुरचा सेमी सुटताय तर बघूया काय होतंय. हा बघा आपला बक्या डॉन इथं आहे.
अहो तो का खाली येते तिकडे सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त दुसऱ्या पर्वातलं कातरखटावकरांचं विठ्ठल केसरी शरण 2025 आणि या मैदानाचा सेमी फायनल 3 सज्ज झाला गाड्या असल्या सुटला या मैदानाचा सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशा 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुटल्या. बक्या डॉन य य य य य य. कोण येईल कोण येईल कोण येईल? आई शपथ, बकासूर काय करतोय?
कोण होतोय दुसरा बैलगाडी
यो आई शपथ दादा.
काय ओव्हरटेक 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 केलं
फायनलला पात्र बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा. आला आला आला, लागला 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 लागला.
काय ना.
अरे बाय,
किती
खूप दिवसानंतर बकासूर आता गुलालामध्ये.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे.
मी बोललेलो बकासूर जिंकणार आज.
क्रमांक 6 वरून आलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान साखरवाडी फलटण महेल सेठ धुमाळ सुसगाव या
आला बक्या डॉन, आता आला बक्या डॉन. हॅलो ए गंगे
आई शपथ, कसला पलतय.
गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकांचा बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
बक्या जिंकला.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला आणि तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सेमीफायनल या मैदानाचा
खपाला काय कुठं?
मोदी शेठ किती खुश.
अरे बरंच दिवसा मला 7-8 मैदान नंतर झाला फायनलला.
मग 9 सेमी, मोठा 8 वेळा सेमीला बाहेर झाला आणि एकदा गटाला बाहेर झाला मित्रांनो बकासूर. त्यानंतर आता हे यश भेटलंय, कमबॅक कमबॅक, बाकाड्यांचा कमबॅक झाला फायनली. मित्रांनो फायनली बकासूरचा कमबॅक झालेला आहे आणि आता तुम्हाला डायरेक्ट फायनलचा व्हिडिओ दाखवू की काय होतंय. बघूया आपला बकाडन किती नंबर करतोय आणि आपण हा ब्लॉग नंतर अपलोड करू.
सुटला.
सुटला विठ्ठल केसरी कातरखटावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि
बक्याडॉन य य य य य य य.
सुंदर गाड्या सुंदर
आई शपथ.
वड वड बक्या वड बक्या तू वड
गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे.
य य य य य, नाही नाही नाही, आला आला आला.
कुणाच्या नशिबी पहिल्या क्रमांकाचा मान आहे.
य य य य य य य य बक्याडॉन
पात्र
वड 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 वाढलं.
ये लागला, चाल.
क्रमांकाचा मानकरी.
लागला रे लागला, डॉन लागला.
हजारो प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या फायनलला.
आज वडलं रे भेंडी, काय वडलं गाडी.
कुणाच्या नशिबी प्रथम क्रमांकाचा विठ्ठल केसरी किताबाचा मान.
कोण दिला?
bakasur.
8 मैदान हरलेला सेमी फायनल बाहेर पडलेला. 8 मैदान, आज 9वा मैदान आहे.
हा एकदाच रिप्ले घ्या.
दुसरा समोर कोण आहे?
स्क्रीनवर एकदाच रिप्ले घ्या.
अरे गाडी फॉल नाही ना प्रेम?
आहा, कसा पळतोय पहिलवान.
नाही. आहा, आहा.
आहा.
कसा पलतोय, लागलाय बकासुरच लागलाय.
आ.
नाही लागलाय बकासूर, हा या तोंड पुढं आहे.
सर्जा ना.
हा.
बकासूर बुडला.
तो तिकडे.
आईच्या गावात.